खाली काही अत्यंत महत्त्वाच्या टिप्स दिलेल्या आहे, ज्यामुळे काही किचन तुम आपले किचन सोयीस्कर आणि कार्यक्षम होतील. आतिशय महत्त्वाच्या किचन टिप्स. हॅलो, हाय, नमस्कार, कसे आहात? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. कल्याणीस्पेशल या चॅनलवर तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. कल्याणीस्पेशल या चॅनलवर तुमच्यासाठी खूप खास ट्रिक्स आणि ट्रिक्स घेऊन आलेली आहे, तर जेणेकरून तुमचं काम करण्यास मदत होईल आणि तुमच्या कामातसुद्धा कामंसुद्धा मो सोपे होतील. तर तुम्हाला काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता आणि I hope तुम्हाला टी हे टिप्स आवडेल. आणि हो, सबस्क्राईब करायला कोणीही विसरू नका, जेणेकरून बेल आयकॉनलासुद्धा क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील आणि तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्हाला बघण्यात प्रोत्साहन मिळेल. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या या टिप्ससाठी. तर बघूया आजच्या कोणत्या आपल्या तुमच्यासाठी मी नवीन टिप्स घेऊन आलेली आहे. आतिशय महत्त्वाच्या किचन टिप्स आहे. तर कशा प्रकारे तुमचं काम सोपं होतील तर बघ तुम्ही बघू शकता. टिप नंबर एक, ताज्या भाज्या आणि फळांचे जतन. आता ताज्या भाज्या आणि फळांचे जतन तुम्ही कशा प्रकारे करू शकता तर बघा, ताज्या भाज्या आणि फळांची चव कायम ठेवण्यासाठी त्यांना हवेपासून संरक्षण करा. तर तुम्ही हवेपासून कशा प्रकारे संरक्षण करू शकता ताज्या भाज्यांसाठी? सेंट्रीफ्यूजमध्ये हवा सोडून ठेवा आणि फ्रीजमध्ये योग्य ठिकाणी ठेवा. तर बघा, तुम्ही फ्रीजमध्ये ठेवताना भाज्या तुम्ही योग्य ठिकाणी ठेवा. टिप नंबर दोन, मॅजिक मसाला तयार करा. आता मॅजिक मसाला कशा प्रकारे तुम्ही इथे तयार करणार आहे तर घरच्या मसाल्याचे मिश्रण तयार ठेवा. घरच्या मसाल्याचे मिश्रण तयार ठेवा, त्यामुळे ज्यामुळे तुम्हाला प्रत्येक वेळी मसाले एकत्र करण्याची कसरत करावं लागणार नाही. हो, तुम्ही एकदम असे मस्त मिश्रण करून ठेवले तर तुम्हाला व्यवस्थितपणे की तुम्हाला अजिबात गरज पडणार नाही की एकत्र करायची. तर टिप नंबर तीन, चपाती किंवा पुरणपोळी घालवण्यासाठी गुळाचे पाणी. आता बघा, चपाती आणि पुरणपोळी कशा प्रकारे तुम्ही गुळाचे पाणी घाला, तर चपाती किंवा पुरणपोळी चांगली फुगवण्यासाठी त्यात थोडे गुळाचे पाणी घाला. हां, तुम्ही पुरण जेव्हा शिजत असेल तेव्हा पण तुम्ही त्यामध्ये थोडासा गूळ घालू शकता, जेणेकरून त्याचा कलरसुद्धा खूप छान असा येतील. तर टिप नंबर चार, पाककला करताना वेळेचे नियोजन करा. एकाच वेळी वेगवेगळ्या गोष्टींवर काम करा. बघ बघा, उदाहरणार्थ भाजी उकळताना भात, कोशिंबीरकडे कढीची तयारी करा. तर तुम्ही इथे एकासोबत तुम्ही चार पाच कामं करू शकता. टिप नंबर पाच, ताजे मसाले वापरा. तर कशा प्रकारे तुम्हाला ताजे मसाले वापरायचे आहे? ताजे मसाले घालून बनवलेले अन्न चवदार आणि स्वादिष्ट होते. हलके भाजलेले आणि कुटलेले मसाले अधिक चांगले कार्यरत करतात. तर बघा, इथे कार्य करतात तुमचे जे मसाले आहेत ते हलके आणि कुटलेले मसाले अधिक छान राहतात. टिप नंबर सहा, पाककला करताना स्वच्छता महत्त्वाची. हो, एकदम बरोबर. पाककला करताना तुमच्या किचनमध्ये किचनची स्वच्छता असणं गरजेचं आहे. तर बघा, किचनची स्वच्छता राखा, जेणेकरून जेवण तयार करताना हात स्वच्छ धुवा आणि किचन साधनेही स्वच्छ ठेवा. तर तुम्ही वेळोवेळी हात धुवत चला आणि किचनचे साधने जे आहे ते ते धुवत चला. टीप नंबर सात, अधिक शिजवलेल्या भाज्या खाण्याचे टाळा. अधिक जास्त तुम्ही जर भाज्या शिजवल्या असेल तर ते तुम्ही खाण्याचे टाळा. आणि भाज्या जास्त शिजल्यावर त्यातले पोषणतत्व हरवतात. तर बघा कशा प्रकारे तुमचे भाज्या तुम्ही शिजवू शकता. तर भाज्या जास्त उकळवू नका. तर तुम्ही जे भाज्या शिजवता त्यांना जास्त वेळपर्यंत तुम्ही उकळू नका. टीप नंबर आठ, वाढवलेल्या तिखटाचे प्रमाण. आता वाढवलेल्या तिखटाचे प्रमाण, जेवणात तिखटाचं प्रमाण वाढवताना तेच प्रमाण योग्य चव ठेवून प्रेक्षक करा, त्यामुळे जेवण च अधिक चवदार होईल. तर तुमचं जे तिखट जे तुम्ही टाकता ते तुम्ही अधिक प्रमाणात टाका, जेणेप्रमाणे तुमचं जे जेवणाची चव आहे ते अधिक उत्तम आणि प्रमाणात चविष्ट आणि चवदार अशी बनेल. टीप नंबर नऊ, तर मिठाचा योग्य वापर. आता मिठाचा योग्य वापर कशा प्रकारे तुम्हाला करायचा आहे तर बघा, जेवणात जास्त मीठ घालण्याऐवजी त्यांच्या त्यांच्या स्वादानुसार त्याचा योग्य वापर करा. हां, तुम्ही जेवणात तुम्ही शरीरासाठी चांगलं पण नाही जास्त मीठ खाणे, त्याच्या प्रकारे तुम्ही तुम्ही फक्त भाजीत जेवढं मीठ टाकणार तेवढं तुम्ही स्वादानुसार टाका, जेणेकरून तुमचा योग्य वापरसुद्धा होईल आणि तुमचे शरीरसुद्धा चांगलं राहील. तर टीप नंबर दहा, अधिक फळे आणि भाज्या खा. तर तुम्हाला अधिक फळे आणि भाज्या खाल्ल्याने शरीर शरीरासाठी पोषणद्रव्य आवश्यक आहे, एकदम बरोबर. त्यामुळे प्रत्येक आणि फळे आणि भाज्या आपल्या आहारात समाविष्ट करा. तर तुम्ही जेवताना तुमच्या फळं भाज्या तुम्ही समाविष्ट करू शकता. तर ही टिप्स आपल्याला किचनमध्ये अधिक चांगला अतिशय अनुभव देतील आणि आपली आपले जे अन्न अधिक स्वादिष्ट आहे ते पो अधिक पोषक देतील. तर कशा वाटल्या तुम्हाला ह्या सर्व किचन टिप्स कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनलासुद्धा क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. आणि I hope तुम्हा सर्वांना हे किचन टिप्स नक्कीच आवडेल आणि कमेंट करत चला, जेणेकरून आम्हाला व्हिडिओ बनवण्यास प्रोत्साहन मिळेल आणि खूप छान अशाच नवीन नवीन टिप्स घेऊन मी तुमच्यासाठी येणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला. तर भेटूया दुसऱ्या टिप्समध्ये, तोपर्यंत बाय बाय गाईज. खाली काही अत्यंत महत्त्वाच्या टिप्स दिलेल्या आहे, ज्यामुळे तुमचे काम किंवा किचन अधिकार अधिक सोयीस्कर आणि कार्यक्षम होईल. आतिशय महत्त्वाच्या टिप्स. हॅलो, हाय, नमस्कार, कसे आहेत? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. हॅलो हॅलो, नमस्कार.
हाय हो I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तुम्हा सर्वांचं कल्याणी स्पेशल या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांचं कल्याणी स्पेशल या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. जे कल्याणी स्पेशल या चॅनलवर तुमच्यासाठी खूप खास टिप्स आणि ट्रिक्स या चॅनलवर तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की.